तो पाऊस निसर्गरम्य आणि सुंदर वाटतो, पण प्रत्येकाला पाऊस हवा हवासा किंवा सुंदर वाटत नाही. काही लोकांना पावसाचा त्रास देखील होतो. त्यांचं काही काम होत नाही. एवढंच काय तर पावसामुळे दोन वेळचं जेवण करता येईल एवढी कमाई सुद्धा होत नाही. या व्हिडिओमध्ये मुसळधार वादळी वाऱ्याच्या पावसात एका काकांची सायकल रिक्षा उडताना दिसतीये. व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. मुसळधार पावसात रस्त्यावर दोन ऑटो रिक्षा आणि एक सायकल रिक्षा बांधलेली आहे. व्हिडिओमध्ये पुढे दिसतंय की वादळी वाऱ्यामुळं सायकल रिक्षा उडते. तितक्यात ते सायकल रिक्षा चालक काका तिथे येतात आणि वेळीच सायकल रिक्षा पकडतात. त्यामुळे रिक्षा थोडक्यात वाचते. त्यानंतर काका ही सायकल रिक्षा पुढे नेण्याचा प्रयत्न करतात, पण वादळी वारा एवढ्या जोराचा असतो की सायकल रिक्षा जागेवरूनही हालचाल करत नाही. काही लोक पावसाचा आनंद लुटतात तर काही लोक त्यांच्या आयुष्याशी संघर्ष करतात. या व्हिडिओवर लिहिलंय, प्रत्येकासाठी वातावरण सुंदर नसतं. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.